या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. आराध्य दैवत श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पूजाविधी, महाप्रसाद, आरोग्य शिबिरासह समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील आकाशवाणी केंद्राजवळील सोनी नगरात गणेश जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी गणेश जन्मोत्सव पाळणा, अंगणाई गीत आणि धार्मिक विधी पार पडले. यावेळी सोनी नगर येथील सिद्धविनायक मित्र मंडळाच्या शिवकल्याण राजा प्रतिष्ठानच्या वतीनं या न- कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थापक सागर शिंदे, मंडळाचे अध्यक्ष चैतन्य वडलाकोंडा, उपाध्यक्ष सतीश दंतकाळे, अभिषेक स्वामी, खजिनदार अक्षय कैरमकोंडा, मंडळाचे आधारस्तंभ डॉक्टर विश्वनाथ आडम, तुकाराम मदने यांच्यासह मंडळाचे गणेश येमूल, आनंद गदगे, उमेश हडळगी, अभिषेक मेरगू, महेश हडळगी, दीपक वनगुंडे, आशिष उपरे, ऋषिकेश स्वामी, रोहित स्वामी, ऋषिकेश हनुमनला, शुभम दासरी, शरण कोंचे, संकेत घाटे आदींनी परिश्रम घेतला.
त्या पती तुम्ही घेऊन जाना, त्यांच्या पती त्यांना ओळखू येईना, म्हणून लागल्या अनुसया चरणा जो बाळा जो रे. विष्णू महेश स्तनपान केले तिन्ही देवास, अनुसया झोका देई बाळास. आली ही वार्ता त्यांच्या स्त्रियांस जो बाळा जो रे जो. कळली ही वार्ता त्यांच्या स्त्रियास जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो. आली बाहेर भिक्षा घेऊनी जो बाळा जो रे जो. भिक्षा घेई माती घेई जण अनुसयेशी बोलती जान, नग्न होऊनी घाला भोजन, नाही तर जातो सत्व घेऊन जो बाळा जो रे जो. अनुसयेच्या आले दाराला जो बाळा जो रे जो. हाक मारिले तेव्हा तिघांनी भिक्षा आणावी माई म्हणून. अनुसयेने पाहुनी कीर्ती, अनुसयेने पाहुनी वेळ, पाहुनी ऐसा समय काळ, पतीची प्रार्थना केली तात्काळ, तिने देवासी के.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.